नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा लाडक्या बहिणींसाठी एक दिलासादायक बाब म्हणजे बऱ्याच दिवसापासून आपल्याला ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी टाईम दिलेला होता. अद्याप बरेच चाळीस टक्के महिला काय झालेल्या आहेत, ई के वाय सी आणखीन त्यांची होणं बाकी आहे. त्यामुळं मग शासनाने काय केलेलं आहे, आणखीन ई के वाय सीची तारीख काय केलेली आहे, वाढवून दिलेली आहे. आता एकतीस डिसेंबर ई के वाय सीची तारीख केलेली आहे. सर्व्हर व्यवस्थित चालत नव्हतं, त्यानंतर अनेक अडचणी, काहींच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नव्हता, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या अडचणी होत्या. काही विधवा होत्या, तर विधवांचं मग कुणाचं आधार व्हेरीफाय करायचं, त्यांच्यासाठी सुद्धा ऑप्शन आलेला आहे. त्यांनी सुद्धा काय करायचं आहे, ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून आपलं जे विधवाचं प्रमाणपत्र आहे, घटस्फोटित प्रमाणपत्र आहे, निराधाराचं असेल, कोर्टाचा जो आदेश असेल, हे सर्व काय करायचं आहे, तालुक्यात जिल्ह्याच्या जिथं जिल्ह्याचं जे ऑफिस आहे महिला व बालविकास विभाग, तिथं काय करायचं आहे, के वाय सी करून प्र प्रमाणपत्र जमा करायचं आहे. धन्यवाद.